तुम्हाला जर खूप सारे पैसे वाचवायचे असतील तर आजच्या या किचन टिप्स नक्की बघा. बऱ्याचदा आपल्याकडे असा काळाकुट्ट झालेला तवा असतो किंवा आपण एखादा पदार्थ बनवल्यानंतर तवा तेलकट होतो, अशा पद्धतीने तेलाचे डाग उरतात, ते स्वच्छ कसे करायचे पाहूयात. सर्वप्रथम आपला शॅम्पू घ्यायचा आहे, कोणताही शॅम्पू घेऊ शकता जो आपण केसांना लावतो. त्यानंतर थोडासा कॉलगेट घ्यायचा आहे आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. या तिन्ही गोष्टी तव्यावरती टाकायच्या आणि गॅस चालू करायचा आहे आणि काता घ्यायचा आहे आपल्याला. कात्याच्या सहाय्याने आपल्या हे तिन्ही साहित्य तव्यावरती छान पसरवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने अगदी काठेपर्यंत आपल्याला ते पसरवून घ्यायचे आहे. तवा गरम असताना ही प्रोसेस करायची आहे. हलक्या हाताने आणि हळू करायचे, नाही तर हाताला चटकासुद्धा लागू शकतो. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा 2-3 वेळा अशा पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि तवा छान घासून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता तवा किती स्वच्छ निघालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने कितीही काळाकुट्ट झालेला तवा स्वच्छ करू शकता. नक्की ट्राय करून बघा. दुसरी टिप्स म्हणजे चहा गाळल्यानंतर गाळणीमध्ये चायपत्ती उरते, ती अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने प्रेस करायची, थोडासा चहा त्यामधून निघतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपण मार्केटमधून कोथिंबीर कढीपत्ता आणल्यानंतर तो सुकून जातो, तर आपण तो फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो किंवा अशा पद्धतीने ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने कोथिंबीरीची अख्खीच्या अख्खी जुडी आपल्याला ठेवायची आहे. तर याच पद्धतीने आपण कढीपत्तासुद्धा ठेवू शकतो, पण कढीपत्ता जास्त दिवस या पद्धतीने टिकत नाही, अगदी 2-3 दिवस फ्रेश राहील, पण कोथिंबीर जास्त दिवस टिकते. तुम्हीसुद्धा ही टिप्स नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा मिक्सर खूप दिवस स्वच्छ न केल्यामुळे किंवा खूप जास्त यूज केल्यामुळे अशा पद्धतीने काळाकुट्ट होतो. असा काळाकुट्ट झालेला मिक्सर अगदी नव्यासारखा कसा चमकवायचा ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण एक जादुई मिश्रण बनवलेले आहे. तर हे जादुई मिश्रण आपण कशापासून बनवलेले आहे ते सुद्धा पाहणार आहोत, ज्यामुळे इथे आपला जो मिक्सर आहे तो अगदी नव्यासारखा चमकत आहे. इथे तुम्ही फरक बघू शकता. सुरुवातीला मिक्सर किती काळाकुट्ट होता. आता हे जादुई मिश्रण बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे, लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, बिया फेकून द्यायच्या आहे. नंतर त्याच डिशमध्ये आपल्याला लिक्विड डिशवॉश टाकायचा आहे. इथे आपण विम जेल यूज केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत सोडा. तर इथे आपण अर्धा चमचा सोडासुद्धा घालणार आहोत आणि हा सोडा खाण्याचा सोडा आहे, तर तुम्ही याऐवजी बेकिंग पावडरसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला हे तिन्ही साहित्य छान मिक्स करून घ्यायचे आहे. चमच्याच्या सहाय्याने आपण हे मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला कॉटन घ्यायचं आहे किंवा हाताच्या सहाय्याने अशा पद्धतीने हे मिक्सरला लावून ठेवायचं आहे.
तर या पद्धतीने आतून बाहेरून सर्व बाजूंनी मिक्सरला हे छान अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आणि हे मिश्रण लावून झाल्यानंतर आपण मिक्सर 5 मिनिटासाठी असाच ठेवून देणार आहोत, जेणेकरून हे काळे कुट्ट डाग खूप इझिली निघून जातील. तर याच पद्धतीने आपण सर्व बाजूंनी हे मिश्रण लावून ठेवलेलं आहे. 5 मिनिटानंतर मिश्रण थोडंसं कोरडं झालं की एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही फरक बघू शकता किती इझिली हे काळे झालेले डाग निघत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मिक्सर पुसून घेणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ कपड्याने हा साफ करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे मिक्सरमध्ये फरक बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे मिक्सर. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता पुन्हा एकदा दुसऱ्या स्वच्छ कपड्याने आपण मिक्सर छान पुसून घेत आहोत. तर इथे तुम्ही मिक्सर बघू शकता अगदी नव्यासारखं चमकत आहे. काळा कुट्ट झालेला मिक्सर आपण खूप इझिली हातही न लावता, जास्त मेहनत न करता, अगदी कमी मेहनतीमध्ये आणि कमी कष्टात हा मिक्सर अगदी नव्यासारखा चमकवलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हीसुद्धा ही टिप्स नक्की ट्राय करून बघा. तर इथे रुमालाला बघू शकता तुम्ही किती घाण लागलेली आहे ते. टिप्स नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर like, share, subscribe. Thanks for watching.